आज आपण बोर्ड फिटिंग करणार आहोत. तुम्हाला दाखवतो मी बोर्ड फिटिंग कसे करते. पटपट लाईव्हला या. तुम्हाला बोर्ड फिटिंग दाखवतो मी कशी करायची. तर एक मिनटं, हे बघा, बोर्ड भरायला चालू आहे इथं. आता ही बोर्डची कनेक्शन करायचं आपल्याला. टीव्हीचा बोर्ड आहे हा. टीव्हीचा वायर काढायसाठी एक साईडला होल करून घ्यायचा डमी प्लेटमध्ये. 8 मॉडेलची प्लेट आहे ही, बघू शकता तुम्ही. तिथे एक 3 मॉडेलचा बोर्ड लावायचा आहे. त्याच्या बाजूला एक्झॉस्ट फॅनची जागा आहे. इथं मिक्सरसाठी पॉईंट दिलेला आहे आपण मिक्सरला. इथं VDPचा बोर्ड आहे, म्हणजे बाहेरच्या मेन दरवाजामध्ये कोण आलं आहे कोण नाही इथून कॅमेऱ्यामधून दिसन तुम्हाला. हा किचनचा 12 मॉडेलचा बोर्ड आहे. हा फ्रीजचा 3 मॉडेलचा बोर्ड आहे. आणि बाहेर इथं पण पॉईंट आहे. खालचा वॉशिंग मशीनचा पॉईंट आहे, वरचा इन्व्हर्टरचा पॉईंट आहे. हे पहा, हा बाथरूम आहे. बाथरूमच्या बेसिंग आहे. इथं बेसिंगच्या वरती एक पॉईंट, बल्ब पॉईंट दिला आपण. इथं 4 मॉडेलचा बोर्ड दिला आहे बाथरूमचा. इथं एक्झॉस्ट फॅनसाठी पॉईंट दिला आपण. तिथं गिझरसाठी पॉईंट दिला एक 2 मॉडेलचा. इथं एक सिलिंगला पण एक पॉईंट दिला आहे. पुन्हा इथं पण बल्ब काढले. तिथं एक 8 मॉडेलचा बोर्ड आहे आणि इकडे एक 12 मॉडेलचा बोर्ड आहे. 2 स्विच आहेत. इथं 2 2 स्विच बसतील आणि इथं 2 2 स्विच बसतील. इथं फॅन रेग्युलेटर पण इथंच बसल. हे बघा, 2 होल्डर दिलेत फॅनला, सिलिंगला एक पॉईंट दिला आपण. तर तुम्हाला दुसऱ्या रूममध्ये घेऊन जातो. इथं पण सेम तसंच आहे. इथं 8 मॉडेलचा बोर्ड आहे, 2 पॉईंट. इथं एक एसीचा पॉईंट दिला. पलीकडे बेडरूममध्ये एसीचा पॉईंट नाही दिलेला आपण. इथं एक 12 मॉडेलचा पॉईंट दिलेला आहे आपण. हे बघा, 2 पॉईंट आहे तिथं. आणि हा बाथरूमचा पॉईंट आहे. बाथरूममध्ये पलीकडे बाथरूममध्ये दिलं आहे ते तसं दिलं आहे. फक्त बेसिंग ह्याची बेसिंग इथं दिलेली, म्हणून इथं बेसिंगचा पॉईंट आहे. तर इथंच आपण बल्बचा पॉईंट देऊन दिलेला आहे. हे पहा, आता तुम्हाला हॉल दाखवतो मी. तुम्हाला हॉल दाखवतो मी आता. बघा, हॉलमध्ये आलो आपण आता. कोण आलो. हा टीव्हीचा बोर्ड आहे. खाली डिशसाठी, वरती 3 मॉडेल ते टीव्हीसाठी आहे. इथं टेलिफोनचा बोर्ड आहे. हॉलमध्ये एक एसीचा पॉईंट आहे. हा 12 मॉडेलचा पॉईंट आहे.
हे पहा, हॉलमध्ये 2 पॉईंट दिलेले आहेत. हा बेल स्विच आहे. पूर्ण आपलं एवढे पॉईंट आहेत. बोर्ड बसवायला चालू आहेत आपले. ब्लॉग आवडला असेल, आपलं लाईव्ह आवडलं असेल, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.